प्रकार असा होता की Nashik शहरातल्या उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत एक बंदूक घर आहे, सिंग बंदूक घर म्हणून, फेम टॉकीजच्या समोर. तिथं एक इसम बंदूक घेण्याच्या उद्देशाने गेला. त्याने बंदूक तिथून बघता बघता हिसकून घेऊन पळून गेला होता. त्या ठिकाणी त्याने एक आधार कार्ड दिलेलं होतं. त्या आधार कार्ड दिलेलं आणि बंदूक चोरी याच्यावर उपनगर पोलीस ठाण्याकडे गुन्हा रजिस्टर दाखल, त्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त Nashik शहर श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी श्री हेमंत तोडकर यांनी आम्हाला आदेशित आणि मार्गदर्शन केलं होतं की या गुन्ह्यामध्ये आपल्याला छडा लावायचा आहे या गुन्ह्याचा आणि आरोपी शोधायचा आहे. त्या दृष्टिकोनातून मी स्वतः API समाधान हिरे, माझ्यासोबत GPSI Gangurde, ASI Gangurde, हवालदार कोटिंदे, नितीन फुलमाळी कोटिंदे आणि महाजन अशांची टीम करून आम्ही सदर इसमाचा शोध घेत असताना शोध कसा घ्यायचा तर ते CCTV footage या आधारातून, CCTV फुटेजच्या आधारातून आम्ही त्याचा माग काढला तर प्रॉपर डायरेक्शन आम्हाला मिळत गेली आणि CCTV फुटेजवरनं शोधता शोधता आमच्याकडील पोलीस हवालदार, पोलीस शिपाई कोटिंदे आणि GPSI Gangurde यांना माहिती मिळाली की असं असं ज्या ठिकाणी ती चोरी झालेली आहे तर चोरी करणारा इसम, त्याचं नाव वगैरे आम्हाला कळालं. त्याप्रमाणे आम्ही प्लॅनिंग केला आणि उपनगर हद्दीतच त्याला प्लॅनिंग करून आम्ही ताब्यात घेतला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे चोरीस गेलेलं रिव्हॉल्वर होतं, जे एअर रिव्हॉल्वर होतं, तर रिव्हॉल्वर आम्हाला त्याच्याकडनं ॲज it is ते मिळालं. त्यासोबत छर्याच्या गोळ्या त्याच्यात टाकणाऱ्या, हा सर्व मुद्देमाल आम्ही हस्तगत केला. बॅगेची झडती घेतली असता त्याच्याकडे एक आधार कार्ड देखील मिळून आलं, जे आधार कार्ड त्याने तिथं बनावट आधार कार्ड तिथं दिलं होतं. त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्याने सांगितलं की ही गन चोरी करण्याचा उद्देश म्हणजे त्याला Nashik शहरातील विविध ठिकाणी त्याने सोनार व्यावसायिकांच्या दुकानं त्याने पाहणी केलेली होती, त्यांची त्याने रेकी केलेली होती. तर त्या ठिकाणी ह्या गनचा धाक दाखवून त्यांना लुटण्याचा त्याचा प्लॅनिंग होता. त्या लुटीसाठी त्याने हा प्रकार केल्याचं समोर आलेला आहे.
सर, तो आधार कार्ड जे बनवलेलं होतं ते काय AIच्या माध्यमातून त्यांनी बनवलेलं होतं?
अगदी बरोबर आहे. त्याने तो आता MAचा स्टुडंट आहे. त्याने आधार कार्ड जे आहे स्टोलन आधार कार्ड्स म्हणून गुगलला टाकलं, ते आपण त्याच्याकडनं प्रात्यक्षिक पण करून घेतलेलं आहे. गुगलला टाकल्यानंतर एक आधार कार्ड आलं, त्याच्या वयाचं समवयस्क आधार कार्ड त्याने डाउनलोड केलं, त्याचा स्क्रीनशॉट घेतला आणि AIच्या माध्यमातून त्याने त्याचा फोटो त्या जे ओरिजिनल आधार कार्ड होतं त्या इसमाच्या फोटोवर त्याने त्याचा स्वतःचा फोटो पेस्ट केला, पण नाव ॲड्रेस वगैरे ते डुप्लिकेट जे जुन्या माणसाचं होतं असंच होतं, असं ते डुप्लिकेशन केलेलं आहे त्याने.
आणि सर, ते सोनाराच्या दुकानाची रेकी कशी केलेली होती त्यांनी?
त्याने गुगलचाच वापर केला होता. Nashik शहरातले त्याने सोनार व्यावसायिकांच्या दुकानं बघितले, सराफ व्यावसायिकांच्या दुकानं बघितले आणि त्याचे स्क्रीनशॉट त्याने घेऊन ठेवलेले होते गुगलच्या माध्यमातूनच, तिथं कसं जायचं, काय करायचं आणि त्या दुकानाचं रेकी, आजूबाजूला काय आहे काय नाही.
तर त्याच्यावर काही याआधी गुन्हे आहे किंवा कशासाठी करत होता तो?
तसा अभिलेख त्याचा बघितला तर अभिलेखावर तो अजून रेकॉर्डवर आलेला नाही आहे.
मग कशासाठी सगळं नियोजन हे केलं होतं त्यांनी प्लॅन?
ही चोरी करण्यामागे त्याचं जे आहे सोनार व्यावसायिकांना लुटणं हा त्याचा मेन उद्देश होता.
मग
उच्च शिक्षित आहे.
हां, आता MA इकॉनॉमिक्सचा तो आहे.
नाही बा, पैशासाठी करत होता का पैशाची गरज होती, काय होतं नेमकं?
गरज असं समोर आलं नाही, पण त्याचा उद्देश हा गुन्हेगारी लुटीचा होता.